नमस्कार मित्रांनो, तामिळ सुपरस्टार विशालने त्याच्या 47व्या वाढदिवशी साखरपुडा करत चाहत्यांना खास सरप्राईज दिले. विशाल आणि अभिनेत्री साई धनशिका यांनी कुटुंबियांच्या उपस्थितीत साखरपुडा उरकला. पारंपरिक पद्धतीने या जोडप्याने हा सोहळा साजरा केला असून या क्षणाचे काही खास फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. या सोहळ्यासाठी विशाल, साई दीपशिखा यांच्या कुटुंबातील सदस्य आणि मित्रपरिवार उपस्थित होते. साखरपुड्याची बातमी सोशल मीडियावर शेअर करत विशालने लिहिले की, माझ्या वाढदिवसानिमित्त जगभरातील कानाकोपऱ्यातून भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद दिल्याबद्दल सर्व प्रियजनांचे आभार. आज साईसोबत झालेल्या माझ्या साखरपुड्याची आनंदाची बातमी सर्वांसोबत शेअर करताना आनंद होत आहे. सकारात्मक आणि धन्य वाटत आहे. नेहमीप्रमाणे तुमचे आशीर्वाद हवे आहेच. अभिनेत्याने अशी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. सोशल मीडियावर शेअर केलेल्या पहिल्या फोटोत दोघांचा गळ्यात हार घातलेला फोटो आहे. दुसऱ्या फोटोत त्यांनी एकमेकांच्या हातात घातलेल्या अंगठ्या दिसत आहे. विशाल आणि साई यांची कहाणी जवळजवळ 15 वर्षापासूनची आहे. त्यांची जुनी मैत्री होती आणि त्यांनी आता त्याचं लग्नात रूपांतर केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तामिळ अभिनेता विशाल आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.